Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील वावरत ग्रामपंचायतचा सावळा गोंधळ समोर आलाय. ग्रामपंचायतच्या हिशोबाबाबत ग्रामस्थांनी विचारणा केली असता उडवडीची उत्तरं देऊन ग्रामस्थांना ग्रामसभा सोडण्यास सांगितलं. संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयाला टाळं ठोकून संताप व्यक्त केल्याची घटना पाच फेब्रुवारी रोजी घडली आहे. राहुरी तालुक्यातील वावरत इथे पाच फेब्रुवारी रोजी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंच प्रतिभा ज्ञानदेव बाचकर यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसेवक सानप भाऊसाहेब यांनी ग्रामसभा आयोजित केली होती. यावेळी ग्रामसेवक यांनी अजेंडा वाचून कामकाजाला सुरुवात केली. यामध्ये पहिला विषय होता नवीन मतदार यादी वाचून कायम करणं, दुसरा विषय जन्ममृत्यू नोंदणी वाचून कायम करणं आणि विवाह नोंदणी करणं हा होता. दरम्यान गावामधील विकास कामाबाबत चर्चा करण्यात आली. तसेच जलजीवन मिशन अंतर्गत तसेच गावामधील अनेक विकास कामांबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी ग्रामस्थांनी वावरत ग्रामपंचायत मालकीचा गट नंबर दोनशे बावन्न मधील गौण खनिज उत्खनन केल्याबाबत आणि ग्रामपंचायतची जुनी चावडी इमारत पाडून पत्रे, डबर, विटा इत्यादी वस्तूंची परस्पर विल्हेवाट लावली याबाबत विचारणा केली असता त्या पैशांचा हिशोब न देता सरपंचपती ज्ञानदेव बाचकर यांनी तुम्हाला ग्रामपंचायतचा हिशोब मिळणार नाही, ग्रामसभा सोडून जाण्यास सांगितलं. ग्रामपंचायतच्या मनमानी कारभारामुळे तसेच ग्रामसभेमध्ये हिशोब न मिळाल्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयाला टाळं ठोकून सरपंच आणि ग्रामसेवक यांचा निषेध केलाय. याप्रसंगी अविनाश भागवत बाचकर, गोरख काशीनाथ बाचकर, विलास बाचकर, ग्रामपंचायत सदस्य गणेश ठका बाचकर, गंगाराम दुधवडे, रामदास रेवनाथ सोडनर, शरद पोपट जाधव, विठ्ठल राधुजी बाचकर तसेच नाना तबाजी बाचकर, सतीश तुकाराम बाचकर, माजी सरपंच रामू बाचकर, अशोक सखाराम बाचकर, माजी सरपंच बाबासाहेब राधू बाचकर, तुकाराम रावजी बाचकर, अण्णा खंडाळ, खंडू तिखोळे तसेच राणू बाचकर, ऋषिकेश सोडणार, छबू जाधव आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
काल वावरत या ठिकाणी सव्वीस जानेवारीची जी ग्रामसभा आयोजित केली होती ग्रामसेवक भाऊसाहेब सानप भाऊसाहेब यांनी, ती मराठा आरक्षणामुळं ग्रामसेवक भाऊसाहेब यांना काही सर्वेसाठी ती ग्रामसभा काल दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी आयोजित केली होती. तरी त्या ग्रामसभेमध्ये अनेक विषयावर चर्चा झाली. नवीन मतदार यादी, नवीन जन्ममृत्यू नोंदीचं अशा अनेक कामाविषयी चर्चा झाली. काम चर्चा करत असताना आम्ही सरपंच, ग्रामपंचायतचा ग्राम अधिकारी आणि सरपंच यांना आम्ही काही जाब विचारला, काही कामाबद्दल त्यांना माहिती विचारली. त्यांनी आम्हाला वावराचा ग्रामपंचायतचा जो दोनशे ग बावन्न गट नंबर आहे, त्या गटामध्ये त्यांनी गौण खनिज उत्खनन करून त्याची परस्पर सरपंच यांनी परस्पर विल्हेवाट लावली. त्याचा आम्ही गावांनी हिशोब विचारला असता त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचा हिशोब न देता ग्रामसभेमधून पळ काढून निघून गेले. त्यानंतर आम्ही ग्रामसेवक भोसवला म्हटलो, भोसव तुम्ही तरी आम्हाला हिशोब द्या. ते म्हणे मीच आता तीन महिने महिन्यापूर्वी मी हजर झालो, मला मा- इथून मागच्या सरपंचांनी काय केलं माहितीच नाही. आणि अक्षरशः सरपंच भाऊसाहेब सुद्धा निघून गेले. आम्ही ग्रामस्थांनी त्या का ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकून आम्ही ग्रा सरपंच आणि ग्रामसेवक यांचा जाहीर निषेध केला आहे, असं बोलतो आणि थांबतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.